बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता बैल बाजार चांगल्या प्रमाणात भरलाय. अं, व्यापारी माल, शेतकरी माल दोन्ही पण आलेला आहे. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर घेणार आहे. नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि अं, बैलजोडी खरेदी करा. त्याचप्रमाणे या बाजारात येऊन जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. त्याप्रमाणे तुम्हाला एक अ, विनंती राहील, आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम तुम्ही बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया व्हिडिओबद्दलच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. काय किंमत सांगितली हो याची?
पंचावन्न.
पंचावन्न. कुठला आहे बैल?
कानूर पठार.
कान्हूर पठारचा. व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहेत. किती आणले होते?
एकच आणलेलं आहे.
आज एकच आणलाय, बाकीच्या खरेदी करायच्या.
हा.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नव्वद पंच्याहत्तर साठ एकतीस ब्याण्णव.
याची फायनल किती सांगणार?
पन्नास घ्यायचे त्याचे फायनल.
पन्नास फायनल. दाती कसं आहे म्हणले हा?
सहा हजार.
सहा दात. कामाची बोली आहे का याची?
कामात झोपलेला बैल, हाकलेला बैल आहे शेतकऱ्याचं.
शेतकऱ्याकडून घेतलेला आहे.
हा होय.
काय किंमत सांगितली याची? पस्तीस. कुठला आहे बैल? हा, कुठं आलं ते? फायनल किती सांगणार याचे? अ फायनल किती सांगणार? पस्तीसच. मोबाईल नंबर सांगा. काय किंमत सांगितली हो?
पन्नास.
पन्नास. कुठले आहेत बैल?
गाव कोणतं?
खेडचे आहेत. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहेत. फायनल किती सांगणार यांची? पंचावन्न. मोबाईल नंबर सांगा. हां,
काळी काढ.
बेचाळीसला जाऊ दे, जा बेचाळीस.
दे बेचाळीस जाऊन दे. थांबला ते चालला नवट्याला.
चौदा चाललंय बरं का, चौदा चालू.
दे दे बेचाळीस.
दे अरे दे.
ते दोन्ही चालले, जाऊन दे. ते दोन्ही चालले ते. एक नोट आहे आपल्या सामना.
थांब रे, तुझा शिक काय ते नोट बिट ते चालू चालू दे. अरे चालू ते पाहिलं ते कर बंद. ए इथे गेलं नोट. राहू दे.
अरे थांब यार ती.
चाल आता आटोपलं.
झालं झालं.
राम राम.
काय किंमत सांगितली याची? पस्तीस. एकच आहे का? एकच आहे. फायनल किती सांगणार? हा, मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याऐंशी झिरो आठ सातशे शहाऐंशी झिरो शहाण्णव.
काय किंमत सांगितली एकाची? एकाची. कुठले आहेत बैल? व्यापारी का शेतकरी? व्यापारी का शेतकरी? मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याहत्तर पन्नास तेरा तेरा एकाहत्तर.
ते नाही यायचं. हो, दुसरं कोण नाही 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 ते नाही, ते नाही व्हायचं. तुम्ही दलाली खाल्ली परवडले, आमचं वाढत ना पैसे दलाल खाणाऱ्यांचं. तुम्हाला माल चांगला असेल तर घ्यायचा.
इकडे.
सांगितलं ना.
ये मांडला का तू? ये मांडला का?
मग नाही नाही कोण मग अशाने बंद करायला लागलं तुझ्या पैसे पण त्या मालक काय लोक मालक सांगायचं तर मालकाला पैसे देऊन मग पैसे द्या. बोला दादा, असं
काय किंमत सांगितली जोडीची?
पटतंय का नाही?
पप्पू शेटचे आहेत का?
नको मारू, नको मारू. आपल्या आपल्या प्रमाणात तोंडावर तोंड पाळायचं. हा दोन वेळा सांग खाली सांभाळ. नाही नाही हा म्हणलो ना दादा, म्हणलो ना. ये म्हणते दादा इथं मी तुला देखो बैल फुकट देईन तुला पट बोललो. हा नाही नाही ये म्हणतात का लोक तुझ्या संग लाबाडीचं काय नाही रे. नाही मग नको नको घेऊ. नाही नको घेऊ.
भावना का उद्या?
नको घेऊ. नाही, सांभाळ नाही.
याची वीस हजार, त्याचे अठरा.
आणि याची आदत आहेत?
एक दोन तीन एक आदत आहे मॅडम.
एक दोन दात आणि एक आदत.
हा बैल लोणी दामणी व्यापारी.
कुठले आहेत बैल? व्यापारी का शेतकरी? व्यापारी. दोनच आणले होते?
नाही, पाच होते, बाकीचे दिले, तीन दिले.
तीन दिले, दोन राहिले.
दहा बहात्तर अठरा ब्याऐंशी एकोणसत्तर पासष्ट.
मोबाईल नंबर सांगा ना. हां,
ती बैल दिले या आजची मंडळी समजे येतात, व्यापारी वाटून वाटून बैल नेतात, दहा पंधरा मिनिटात व्यापार होतो.
दिले पण लगेच.
झाली नऊ बैल देऊन मोकळा झालो. बोला कोणता दादा सांगितलं ना, बारका नाही वासरू चांगलं मला दादा, त्याला तिसलं नाही याच्या कवाच, एवढं सोपं नाही, माल चांगला नाही लागतो बाबा. तुम्ही माग हे जुळा बैल. बोला बोला. हा इथं ठेवा लागेल मालकाला पैसे दे. लावायला काय मला दोन रुपये उरले हो काय, मी तुला काय तू नाही दादा कोण नाही देत. बोलतो ना कोणता बघा ना दोन दात चार दात.
किती बैल जोड्या आणल्यात आज?
हा काय अठरा बैल आहेत आज पण धावले, ती बैल दिले.
किती आणल्या?
अरे काय खोड नाही दादा, घाबरू नको. भेंडा माल नाही आलीच म्हणून ओपतो तू काय मा पाहुणा नाही तो धावून आला सकाळच्या पारी. भेंडा माल नाही ओपीत कंत्याचा मामा ते सांगायला ये नाही. तू मालकाका पैसे दे, मालक म्हणलं ना मा रिटर्न देईन तुला मी. बैल खरं आहे, चालायला एक नंबर आहे. जे जर म्हणला ना मालक वर नाही घेतला तुला का बैल मग तू आता यावर झाला ते सोडून दे पैसे. लबाड व्यापार नाही करत म्हणून टिकलाय. तुला सांगायचं मी ऐकायचं. जाऊ दे, चाळीसला ठेवलंय का तुला ठेवलंय? अरे लबाडी जाय त्याचा बाप दोन म्हणतो तू पुढचं सांगितोय नाही रे दादा, नको नको घेत जाऊ, नको घेत जाऊ, आम्ही फसतोय लोक, नको घेऊ.
लय हे करून म्हणून तर आम्ही लय तुमचे खर्च व्हायला लय तुम्ही करून असतं या. जावा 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 जावा
बैल चांगली आहे म्हणून तुम्ही माया काय आता. ताई आजचा माल शेतकरी वारीला गेल्यामुळं कमी आहे आणि आजला गिराईक जास्त आहे, पण माल कमी राहणार आहे.
हम्म.
ज्याला आजला पटन तेच बैल घेतात. माल कमी आहे, मालाला दर आहे आजला आणि व्यापार चांगला चाललाय. तुमच्या लाईमुळे आमची बैल घरी सहा उपली रात्री, तर बदलापूरला बैल गेली चार आणि दोन बैल निकनूरला गेली. म्हणजे कर्नाटकात सुद्धा बैल तुमच्या लाईमुळे जायला लागली. कुणी काही दोष देत असेल त्या लाईमुळं, पण लाईमुळे आमचा फायदा झालाय. सहा बैल रात्री घरी गेली, एक वाजेपर्यंत शेतकरी आमच्याकडून जेवून खाऊन घरून बैल भरून नेली. तर त्यांचा पण म्हणणं म्हणणं असं आहे का तुमची बैल रेसला पळत्यात आणि बैल आवतावाली नेलेली सुद्धा बैल सातारला म्हणले बैल एक नंबर चालले दादा, पण आम्हाला मोठा मापाची बैल द्या. असं तुमच्या लाईमुळे आमचा फायदा झालाय. आणि आजला माझा वाढदिवस आहे, वाढदिवसामुळे लोकांनी आज भरपूर भरपूर इथे येऊन शुभेच्छा दिल्या ताई.
पप्पू शेटला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि तुमच्या लाईमुळं नाही नाही काय जेवढं कमी जगन तेवढं चांगलं, नको लई दिवस काय जगून करता.
हजार वर्ष जगू द्या पप्पू शेट आमचे.
बोला कोणता तुला कळलंच नाही. मी जर खोटं बोललो तर बैल फुकट द्यायची बोली. लाईव्हिला बैल चाललाय खोटं देईन. मी काय म्हणतोय तिथं बैल वापरत नाही, व्यापार कायला करतो? हा तुला ठेवला असेल तर घे, नसेल पटत तर घेऊ नको. नाही तुझ्या डोक्यात नाही व्यापार आला दे पण नोट लगेच. मी काय तुझ्या डोक्यात बैल मागत तुला लगेच नोट खोटं बोलून त्याचं बाप दोन म्हणजे दहाच रुपये तू काय मला माहित नाही का तू शंभरची.
शंभर शंभरची नोट नाही देत का तू? नाही आहे तर ताई तुमच्या लाईव्हमुळे लई चांगला व्यापार चाललाय.
बरं,
बैल ओके
मला सांगा आज अं, बैल कुठून कुठून खरेदी केलेले?
बैल ताई तुमच्या लाईव्हमुळे मला फार शिरूर शिरूर ते तुम्हाला सांगतो इकडं याच्यापर्यंत करलं चव्हाणवाडी इकडून आमचं माळशिरा इच्छी माळशेज घाटापर्यंत तर तुंगी मावळ वडगाव गाव मावळपर्यंत इकडं टाक्यापासून बुहेरवाडी ही लोक शेतकरी मला फोन करून बैल देतात. माझ्या घरी काय बटन दाबून बैल बाहेर नाही घेतात का? सतरा आणि अठरा बैल जमा व्हायला लागली, त्याला कारण आहे तुम्ही तुम्ही लाईव्हमुळं माझी प्रसिद्धी वाढली. कोणी काही म्हटलं तर असेल दोष देणारे लोक असतात ताई, आणि दोषाला कधी घाबरायचं नसतं.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर माझा सत्त्याण्णव तीनशे एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास.
बरं, तुम्हाला आपल्या दिशा शाश्वत शेतीची या यूट्यूब चॅनल करून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा ताई, ते तुमचं तुम्हाला पण ते चांगलं काम केल्यामुळे आमची सहा बैल काल घरी विकली. कोणी काही म्हणत असेल पण सहा बैल तेवीस बैल होती ताई, तेवीस बैलातली तर बैल दाखवा अठराशे, एवढी बैल घरी विकली ताई.
धन्यवाद. काय किंमत सांगितली हो? चाळीस. कुठला आहे बैल? हा, कुठं कुठं आलं ते? ओतूर जवळ. फायनल किती सांगणार याची? फायनल किती सांगणार? पस्तीस हजार. मोबाईल नंबर सांगा ना. हां,
एकाहत्तर बत्तीस चोवीस.
व्यापारी का शेतकरी? दाती कसं आहे? सहा दाती. काय किंमत सांगितली हो? जोडीची किंमत काय सांगितली त्या त्या हा
कोणत्या यांचं सांगायला पस्तीस,
पस्तीस हजार. फायनल किती?
फायनल बत्तीस ला देऊ.
बत्तीसला द्यायचे. कसे आहेत दाती?
आदत आहे.
दोन्ही पण आदत आहेत. कुठले आहेत बैल?
पिंपळगावचे खडकी व्यापारी.
व्यापारी का शेतकरी? व्यापारी आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव पासष्ट सत्तर सत्त्याण्णव पंच्याहत्तर.
हां, किती आणले होते बैल आज?
चार आणली होती.
किती राहिले?
आता हे एक राहिले, हे दोन.
याची काय किंमत सांगितली?
याची सांगायला पंचवीस, खरं घ्यायला वीस.
वीस. दाती कसा आहे हा?
आदतच आहे.
आदतच आहे. कुठून आले?
मी सरळ गाव.
सरळगाववरून. सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ पाहता, लाईक करता.
नेहमी.
कसे आहेत व्हिडिओ आपले?
मस्त.
मस्त आहेत. म्हणजे बैलजोडी घ्यायला आले का विकायला आले?
घ्यायला आलो.
घ्यायला आलेत. घेतली?
नाही, बघतोय.
बघताय.
शेटची घ्या आमची.
घेऊ ना. काय किंमत सांगितली सांगा ना, किंमत किती सांगितली आडेल्याची?
कंचीची आड्यालीची सव्वीस हजार.
आणि पडली जोडी का एक एक आहे?
जुडी त्यांची बेचाळीस हजार.
त्या जोडीची काय सांगितली? बेचाळीस हजार. दाती कसे आहेत?
ते आदत आता ते हा सायदा
आदत आदत साईदात. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
सत्तर सत्तावन्न सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस.
हां हां हां. व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? काय किंमत सांगितली याची? कुणाचं आहे?
ए बच्चा रे.
नाही, ते असं बोल ना.
नाही रे,
निकपास रे, तुम्हाला नाही कळत का वासरू?
दुबळे वासरू दुबळे दे तू माय.
उभा रे, तोंडात अंडच आहे.
हा घेऊ का नोट घेऊ का?
नव्वद दाखवतो त्याला, दाखवल्याशिवाय तो प-
अरे आमच्याकडे व्हिडिओ काढ बघ.
आले आले. तर शेतकरी बंधूंनो पाहू शकता तुम्ही सकाळच्या सात वाजता पण बैल बाजार किती चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. नक्की तुम्ही व्यापाऱ्यांशी किंवा शेतकऱ्यांशी संपर्क साधा आणि तुम्हाला हवी असलेली बैलजोडी नक्की खरेदी करू शकता.
इकडं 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 आपली पहिले सगळे आपली कंच्याची हा जोडीची एक दहा, यांची पंच्याण्णव,
कुठे कोणते आहेत हे सांगा ना, काय किंमत सांगितली ह्या जोडीची आणि ह्या पड्याल्याची? यांची पंच्याण्णव, तिकडली एकदा याची हां हे पंचेचाळीस.
हा पासष्ट, तो पंचेचाळीस, तो पस्तीस.
हां आणि इकडे पाठीमागं ते दिलेत.
ती दिलेली आहे सगळी.
किती बैल आणले होते आज?
हां, अकरा होती,
अकरा होते. राहिले किती?
दोन राहिले दादा,
दोन राहिलेत. कोणते?
हे दोन राहिले.
हे शर्यतीचे होते का शेती कामाचे होते?
शर्यती शर्यतीचे.
सगळे शर्यतीचे आहेत.
हां, मनसर
कुठले आहेत तुम्ही? मंचरचे. यांची काय किंमत सांगितली?
यांचे पंच्याऐंशी.
इकडली जोडी राहिली ना, पंच्याऐंशी हजार.
हां, ही जोड राहिली.
फायनल किती सांगणार जोडीचे?
फायनल एक्क्याऐंशी देणार
एक्क्याऐंशी देणार. सगळ्या शर्यतीचा माल होता.
शर्यतीचा.
कोणत्या कोणत्या बैल बाजारात जाता?
चाकण आणि बेला.
चाकण आणि बेल्ला फक्त.
हां,
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नव्याण्णव साठ पंचवीस पंधरा शहात्तर.
हां
तुमच्याकडे नंबर शेव असेल ना माझा?
नाही काय होतं प्रत्येक वेळेस आपण दर सोमवारी वेगळे लाईव्ह टाकतो, मग त्याच्यामुळं.
हां, शेव करून घ्या माझा नंबर.
ठीक आहे चालेल.
आणि इकडे दर सोमवारी आहे.
ती बैल दिले हे आजची मंडळी समजे येतात, व्यापारी वाटून वाटून बैल नेतात, दहा पंधरा मिनिटात व्यापार होतो.
दिले पण लगेच.
झाली नऊ बैल देऊन मोकळा झालो. बोला कांता दादा सांगितलं ना, बारका नाही वासरू चांगलं मला दादा, त्याला तिसलं नाही याच्या कवाच, एवढं सोपं नाही. माल चांगला नाही लागतो बाबा, तुम्ही माग हे जुळा बैल. बोला बोला. हा चल चल चल, इथं ठेवा लागेल मालकाला पैसे.
शंभर.